करांचं सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि ओपनचा जंगी सोहळा. आणि या ओपनच्या गटातला सतरा पळतोय, ज्या सतरामध्ये आता दोघांच्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. आड्याला होता जय शंभू नारायण धुरिया आणि पड्याला होता सलगरे किंग परसू. दोघांच्यात अट्टी आणि तटीची लढत झाली. बैल पळालीच, परंतु ड्रायव्हरचाही चलाकपणा पाहायला मिळाला. दोन्ही ड्रायव्हर नामवंत, आड्याल धुऱ्या आणि पर्याल परसू.
मगाशी सुंदर गाडी पळाली जोईवाडीकरांचा राजा आणि गोमारे, नरेंद्र शेठ गोमारे यांचा धोनी. सुंदर गाडी पळाली. अमरना अमरला तीनशेचा इनाम आहे. जयवंत काळे जोईवाडी यांच्याकडून आणि समाजन करताना दोनशे. मनपूर्वक धन्यवाद. आता सुंदर अशी गाडी नाही का? घ्या इकडे पुढची.
गाडी क्रमांक सतराचा निकाल. गाडी क्रमांक सतरा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सहा वर धावलेली.